राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक सेलचे प्रदेश उपाध्यक्ष तसेच रत्नागिरी जिल्हा निरीक्षक रहमान खान पठाण साहेब परभणीहून आज दुपारी चिपळूणमध्ये दाखल झालेले आहेत. विधानसभा निवडणुकीचं अंदाज ते निरीक्षण करण्यासाठी, अंदाज बांधण्यासाठी या चिपळूणमध्ये आलेले आहेत. त्यांच्यासमवेत अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष रईसभाई अलवी, त्याचबरोबर इतर पदाधिकारी उपस्थित आहेत. रहमानभाईकडून आपण जाणून घेऊया, काय सांगाल?
सर्वप्रथम चिपळूण विधानसभेचे जितके मतदार आहेत त्या सर्वांना माझा नमस्कार आणि ही बाईट जे पाहत आहे त्यांना पण माझा नमस्कार. आज 2024च्या विधानसभेच्या या रणांगणामध्ये आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब यांनी निवडलेला एक उद्योजक उमेदवार आज तुमच्यासमोर उभा आहे. या रत्नागिरी विधानसभेमध्ये चिपळूण हा अतिमहत्त्वाचा विधानसभा क्षेत्र आहे, कारण की आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी प्रशांत यादव यांच्यावर विश्वास टाकून त्यांना उमेदवारी दिलेली. मागील 6 तासापासून मी चिपळूण विधानसभा क्षेत्रामध्ये आहे. चिपळूण विधानसभा क्षेत्रातील बाजारपेठ, मुख्य बाजारपेठ, काही मुस्लिम एरिये, काही लहानसहान व्यापारी, उघड्यावर बसणारे व्यापारी यांच्यासोबत मी चर्चा केली आणि चर्चा केल्यानंतर एक मुख्य विषय समोर दिसून आला. आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेबांनी चिपळूण विधानसभेमध्ये याच्या अगोदर एक सभा गाजवली, त्याचा प्रतिसाद 100% आज मला या शहरामध्ये दिसत आहे. त्यानंतर एक दोन दिवसा अगोदर आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब यांनी पण या विधानसभा क्षेत्राला भेट दिली आणि त्यांच्यासमोर एक जनसमुदाय ज्यांनी विजयाची तुतारी, आमच्या ताई सुप्रियाताई म्हणतात रामकृष्ण हरी आणि वाजवो तुतारी, परंतु ही तुतारी आपल्या चिपळूण विधानसभा संघामध्ये, चिपळूण विधानसभेमध्ये 100% वाजणार याचा मला या 6 तासामध्ये अंदाज आलेला आहे. कारण की अल्पसंख्याक विभागाचे माझे सहयोगी मित्र रईस अल्वी जिल्हाध्यक्ष, त्यांच्यासोबत महिला पदाधिकारी आहेत, आपले लहान लहान लेकरं घरी सोडून पवारसाहेबांना यांनी दिलेला शब्द की पवारसाहेब आपण ज्याप्रमाणे प्रशांत यादव साहेबावर विश्वास करून उमेदवारी दिली, ती उमेदवारी त्यांची नसून ही उमेदवारी आमची आहे, या पदाधिकाऱ्यांची आहे, या कार्यकर्त्यांची आहे, पवारसाहेबावर प्रेम करणाऱ्या लोकांची आहे. असा एक मोठा जनसमुदाय या विधानसभेमध्ये काम करतो. पायातल्या चप्पलापासून मी पाहिलं, ती माझ्या बाजूला बसलेली ही महिला अध्यक्ष आहेत, जिल्हा उपाध्यक्ष आहेत ती महिला अल्पसंख्याकांची, तिच्या पायाची चप्पल मोडली, परंतु मी तिला विचारलं की असं काय तुझ्याकडे चप्पल नाही का? ती म्हणली पवारसाहेबासाठी ही चप्पल तर काय, माझ्या पायाचे जे चामडे आहेत ते तरी गेले चालेल, परंतु मी पवारसाहेबांनी दिलेला उमेदवार ही पडू देणार नाही याची गॅरंटी, कारण की मी मुस्लिम समाजामध्ये वावरते आणि मुस्लिम समाजाचा विश्वास हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेब आहे.
एकंदरीत तुम्ही जे 6 तास काढले म्हणताय चिपळूणमध्ये, साधारणपणे किती लोकांनी तुमच्याशी संपर्क केला?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बरेचसे पदाधिकारी, त्याच्यामध्ये महिला जिल्हाध्यक्ष आहे, OBC आहे, त्याच्यानंतर युवक आहे, युवती आहे, त्याच्यामध्ये जिल्हा उद्योग आहे, त्याच्यामध्ये डॉक्टर सेल आहे, डॉक्टर अब्बास जबले हे खूप चांगल्या प्रकारे काम करत आहे. रईस अल्वी साहेब यांची मिसेस माजी नगरसेविका, ती खूप चांगले काम करते. महिलाची विंग सगळी येऊन भेटली, त्यांनी माझा सत्कार केला आणि सांगितलं की सर चिंतेची बाब नाही, रमेशभाई कदम ज्याप्रमाणे आपल्या उमेदवाराला घेऊन चालत आहे, रमेशभाई कदम स्वतः गल्लोगल्ली फिरत आहे, खेडेपाडे तांडे वगैरे वस्त्या वगैरे फिरत आहे, ही खूप मोठी आमच्यासाठी ताकद आहे. कारण की रमेशभाई कदमने केव्हाच उमेदवाराला बाजूला केलेलं नाही, ते स्वतः एक उमेदवार आहे याप्रमाणे ते प्रचार करतात आणि त्यांचा हा प्रचार पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यामार्फत माझ्यापर्यंत पोहोचला. आणि 6 तासामध्ये चिपळूण विधानसभामधील इथले जे तालुके प्लेस आहे, संगमेश्वर आहे, अजून ते काय कडवाई आहे, असे 5-6 आपले जे विधानसभा क्षेत्राचे गाव आहे ते येऊन आता मला भेटून गेले. त्यांनी सांगितलं सर आम्ही तुम्हाला गॅरंटी देतो की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी दिलेला उमेदवार आणि या उमेदवाराची ओळख करून देणार आहे रमेशभाई कदम असतील किंवा इथले प्रभारी, कोकणचे प्रभारी जे आहे ते असतील किंवा जिल्हाध्यक्ष बने साहेब आहे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला अध्यक्षा दीपिकाताई कोतोडेकर आहे, ही सगळी टीमने ही हमी घेतलेली आहे की हा उमेदवार 100% जिंकून येणार. आणि विशेष बाब ही आहे या उमेदवाराची की हा एक उद्योजक आहे. आज पवारसाहेबांनी ज्या ज्या लोकांना उभं केलं त्याच्यामध्ये काही ना काही एक कला आहे. आज भारतीय जनता पार्टीने ज्याप्रमाणे महाराष्ट्राचे उद्योगधंदे पळवले, गुजरातला नेऊन टाकलं. मोदीसाहेब आणि शहासाहेब म्हणतात की पवारसाहेबांनी या महाराष्ट्राला काय दिलं, तर पवारसाहेबांनी हे महाराष्ट्र घडवलं आणि त्या माणसाला चंद्राला बोट जसा दाखवतात त्याप्रमाणे भाजपाचे मोठे दिवंगत पदाधिकारी असं बोलतात, ही चेष्टेची बाब आहे. त्यामधून चिपळूण मतदारसंघामध्ये प्रशांत यादव हा एक चांगला उद्योजक आहे. मुलांना जो युवक आहे त्यांना रोजगार तो उत्पन्न करून देईन, MIDC इथून बळकट होईल. त्याच्यामध्ये आमचे मित्र आहेत जे ऑफिस सांभाळतात, त्यांनी सांगितलं सर भाजप सरकारने आम्हाला बसमध्ये फ्री करून टाकलं, बसमध्ये तुम्ही कुठं पण जाऊ शकता. वयोवृद्ध 80 वर्षाचा म्हातारा तो कुठं जाणार? अरे त्यांना ते बस फ्री करण्यापेक्षा त्यांना शासकीय रुग्णालय असू द्या किंवा प्रायव्हेट रुग्णालय असू द्या, गव्हर्नमेंटने त्यांच्या विमा केला पाहिजे, आरोग्य विमा, कारण की आरोग्य हा खूप महत्त्वाचा विषय आहे. तर हे सगळे विषय घेऊन आमचे उमेदवार या चिपळूण विधानसभामध्ये काम करत आहे. पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आहे, सर्व जाती धर्माचे लोक आहे. आणि यामधून मला असं निष्कर्ष वाटला की चिपळूण विधानसभाची ही जी सीट आहे पवारसाहेबांनी दिलेली 100% निवडून येईल.
महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील काही लोकांनी तुमची गाठभेट घेतली.
आताच माझं काही घटक पक्षासोबत बोलणं झालं, ते म्हणले की सर आम्ही रमेशभाई कदम आणि उमेदवारासोबत प्रशांत यादवभाई यांच्यासोबत बोललो. 15 ते 20 घटक पक्ष आहे आणि काही सामाजिक क्षेत्राच्या संघटना आहे, काही महिला संघटना आहे, काही आरोग्यामध्ये काम करणाऱ्या संघटना आहे. या सर्व संघटनांनी रमेशभाई कदम, रईसभाई अल्वी, प्रशांत यादव यांच्यासोबत संपर्क करून त्यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आणि त्या लोकांनी सांगितलं सर आम्ही तन मन आणि धन आणि पवारसाहेबांची तुतारी घेऊन या विधानसभा क्षेत्रामध्ये काम करत आहे आणि ही आमची हमी आहे. आम्ही गॅरंटी देतो बॉन्डवर, जे 200चा बॉन्ड 100 रुपयाचा बॉन्ड आज 500 रुपयाला झाला, त्या बॉन्डवर आम्ही लिहून देतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार प्रशांत यादव 100% निवडून येणार आहे. त्यामध्ये सर्वात मोठी एक बाब आहे की या निवडणुकीमध्ये महिला जास्त प्रमाणे बाहेर निघलेल्या. ज्या महिलावर भाजपाने सांगितलं होतं की महिलांना प्राधान्य नाही आहे, परंतु 100% तो आरक्षण पवारसाहेबांनी दिलेलं आहे महिलांना आणि त्या महिला आज पवारसाहेबांच्या पाठीमागे सक्षमपणे उभ्या आहे.
याचं जिवंत उदाहरण म्हणजे सुप्रियाताई ज्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये वारंवार खासदार म्हणून येतात, परंतु पवारसाहेबांनी त्यांना कोणतंही मंत्रिपद दिलेलं नाही आहे, तरी ते पवारसाहेबांसोबत काम करतात. ते त्यांची ही प्रेरणा या महिलांना पण भेटले की ताईला कोणतं पद नसताना सुद्धा ते काम करत आहे. परंतु आमच्याकडे तर जिल्ह्याचा पद आहे, तालुक्याचं पद आहे, शहराचं पद आहे, वार्डाचं पद आहे, विधानसभेचं पद आहे. मग इतके पद असून सुद्धा आम्ही मागं का? तर ही महिलांची रेस चालू आहे प्रशांत जाधवला विजय करण्यासाठी.
म्हणजे
हाँ, जनता की तो आवाज़ है, जनता बा आवाज़ बुलंद कह रही है कि बस इस बार तो बस तुतारी बजनी ही चाहिए.
आपण प्रदेश उपाध्यक्ष आहात. चिपळूण तालुक्याहून आपण महाराष्ट्राचा आराखडा बघूया. महाराष्ट्रामध्ये 288 पैकी महाविकास आघाडीला किती आमदार किती निवडून येऊ शकतात?
चांगला प्रश्न आहे. मला असं वाटतं की या प्रश्नाचं उत्तर मीडियाला स्वतःलाच विचारायला पाहिजे, कारण की संपूर्ण महाराष्ट्राची खडानखडा माहिती ही मीडियाकडे आहे. कारण की आपला जो ओपिनियन पोल राहतो त्याप्रमाणे आमच्यापेक्षा जास्त आपल्याला माहिती त्याच्यातून भेटते आणि आम्ही पण त्या ओपिनियन पोलकडे पाहत राहतो की मीडिया आम्हाला काय पोल देतो. परंतु आपला जो प्रश्न आहे, यावेळेस महाविकास आघाडीमध्ये शिवसेना उबाठा उद्धव बाळासाहेब ठाकरे ज्याप्रमाणे प्रचार आणि प्रसार करत आहे, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी दिल्लीवरून येऊन आज मायबाप जनता जी महाराष्ट्राची भाजपाशी त्रस्त झालेली आहे, त्या जनतेला राहुल गांधी साहेबांनी मायेचा हात, कारण की भारत देश हा जो आहे कृषीप्रधान देश आहे आणि शेतकऱ्याच्या ज्या वारंवार वाढणाऱ्या आत्महत्या आपण कशा प्रकारे थांबू शकतो ते त्यांनी मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपण लोकांमधून कोणीतरी उपाधी दिली की तेल लावलेला 84 वर्षांचा पहिलवान तो कोणाच्या हातामध्ये लागत नाही. कसा लागणार तो? मोदीच्या शहाच्या हातामध्ये लागला नाही तर यावेळेस तो थांबणार कसा? कारण की मागचा एक वर्ष ज्याप्रमाणे अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, तो एक वर्षाचा काळ जो आमच्या पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याने पदाधिकाऱ्याच्या जीवावर ओतला. आम्हाला लोकांनी सांगितलं की राष्ट्रवादी तुम्हाला काही देणार नाही, तुमचा पक्ष संपला आता. परंतु ध्येय धोरण घेऊन आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब आणि त्यांच्या बाजूला उभी राहिलेली त्यांची मुलगी सुप्रियाताई सुळे यांनी आमच्यासोबत मिटिंगा केल्या, आम्ही कामाला लागलो. असे पदाधिकारी कार्यकर्ते यांना एक रुपयाची स्वतःची गरज नाही, स्वतःच्या खिशामधून कष्ट करून त्यांनी हा पक्ष आज उभा केला. आपण लोकसभेमध्ये जिंकून आलो आणि याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये 165 ते 170 सीट आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून 100% निवडून आणू, ही मला खात्री आहे.
आपण महाराष्ट्र उपाध्यक्षात अल्पसंख्याक सेलचे, अल्पसंख्याक घटकासाठी आपला असं काय प्लान आपण तयार ठेवला आहे? आपण मगाशी सांगताना सांगितलं, इथला आमदार निश्चित निवडून येणार, सरकार निश्चित निवडून येणार. मग असं काय तुमचं प्लान आहे या अल्पसंख्याक घटकासाठी आपण नियोजन करून ठेवलं आहे की उद्या सरकार आलं तर अल्पसंख्याक समाजाला आपण या या माध्यमातून कसा हातभार लावतोय?
बघा, ज्याप्रमाणे आज महाराष्ट्रामध्ये धगधगती आग माझ्या बाजूच्या जिल्ह्याचेच आहेत, जालना जिल्ह्याचे जरांगे पाटील साहेब. एकता में ही अखंडता है और अखंडता में ही एकता है, इसकी जिंदा मिसाल दी है उन्होंने. जरांगे पाटील साहब को मराठाओं ने तो साथ दिए, लेकिन बैसाखी जिसको बोलते हैं वो मुसलमानों ने भी उनके साथ में किया है. आज जरांगे पाटिल जो खेत के धुर्रे के ऊपर बैठते थे, आज पॉलिटिक्स के वो धुर्रे पे आके खड़े हो गए कि पूरा महाराष्ट्र आज उनको दूसरे नंबर का शिवाजी महाराज कह रहा है, जानता राजा बोल रहा है. वो सभी धर्म के बारे में बात कर रहे हैं और इसके अंदर अल्पसंख्यक विभाग के बारे में भी, मुस्लिम माइनॉरिटी के बारे में, माइक्रो माइनॉरिटी के बारे में भी उन्होंने बताया है कि इनके लोगों को भी एजुकेशन के अंदर रिजर्वेशन मिलना ही चाहिए. दूसरी बात यह है कि बार्टी के अंदर टेकिंग के अंदर हमारे जो बच्चों के कॉलेज के फीस का मामला है, उनके एजुकेशन का मामला है, उनके आरोग्य का मामला है, तो ये बात हमने शरद पवार साहब से कही है. तो उन्होंने कहा है कि बार्टी का महामंडल बनाया जाएगा और मुस्लिम समाज के जितने भी निचले स्तर के लोग हैं वहाँ से उनको कुछ ना कुछ मदद दी जाएंगी. और पवार साहब ने हमेशा ही हर जाति धर्म के लोगों को साथ में लेके चला है, चाहे क्रिकेट की जगत हो, क्रिकेट में जहीर खान जैसे लोगों को सामने लेके आए, राजकारण में डॉक्टर फौजिया खान को आगे लेके आए, उसके बाद में हसन मुशर्रफ साहब को साथ में लेके आए थे उन्होंने, बाबा जानी दुर्रानी साहब को लेके आए, उसके बाद में नवाब भाई मलिक को लेके आए उन्होंने. ऐसे बहुत सारे नेता हुए हैं जिनको पवार साहब ने बड़ा बनाया है, लेकिन किसी ना किसी वजह से वो आज पवार साहब को छोड़ के चले गए. पवार साहब ने कहा था कि एक वक्त आएगा, जितना योगदान मुसलमानों ने लोकसभा में और विधानसभा में हमारे पार्टी को दिया है, आने वाले वक्त में उनके समाज का हम बिल्कुल ख्याल रखेंगे. ये एक उम्मीद बंधी है उनसे.